हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. गुड मॉर्निंग होऊन गेली आता, 12 वाजून गेल्या बाळ. गुड आफ्टरनून झाली, गुड आफ्टरनून म्हण. ए, आणि ही कोण आले आपल्यात? माऊ, पुनर्वी माव आली आहे. पुनर्वी माव आली का? ए हे हे. आणि इकडं पप्पा येतं, पप्पा आजारी इथं. हे काय झालं मग? काय नाही होय, मग आजारी कस काय आहे? तर काय झालं माहितीये का? रेश्मा ताईकडे जाऊ, त्या सांगते ना तुम्हाला की ह्यांना काय झालंय. हम्म? काय झालंय भावाला?
भावाला अंग सोडून ताप आलाय, बरोबर ना? तसंच होतंय ना पप्पाला?
<laughs> काय आव, आजारी पडलं तरी भेटाय आताशी आलाय बे, दवाखान्यात जाऊन आले.
हो, मग काय तर.
हम्म? तर ह्यांना काय झालं, परवा दिवशी किक लागली या पायाला आणि किक लागल्यामुळं कणकणी आली. कूलर बंद करते म्हणजे कसं आवाज येईन ऐकायला.
हा, ऐकू येईल. चल की का.
तर काय म्हणता मग, काय जेवण फिवण नंदुबाईने?
जेवण करून आलोय मस्तपैकी.
आणि आता इथं केलेलं ते दुपारनं जाताना,
ते बघू आता जाताना खायचं आता.
जाताना नाश्ता करून थोडासा का होईना.
हा.
तर आल्या ताई, आताच आल्या ते. काल गेलत्या तिकडं, ते तिकडं जेवण केलं, तिकडं झोपल्या, सकाळी नाश्ता केला आणि मग आले इकडं. होय, इकडं ज्ञानेश्वरी आहे. काय म्हणते ज्ञानेश्वरी? ती पण विसरून गेली, गेली म्हणजे तिकडंच गेली. इकडं आजी आहे. तर पाहुणे आलेत आमच्यात. आजी का
आजी आली नातवंडांना भेटायला.
हो, <laughs> पत्रुंडाला हो.
पत्रुंड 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 येत.
तर आजी आले, रात्री उशीर झालता यायला पार निम्या रातच्याला, पण असं सकाळनं बसायला भेटतं म्हणून मग रात्री आल्या. होय, म्हणजे सकाळनं बोलाय बसाय नाही तर आता निघायचं कवा, पोचायचं कवा, परत इथं पोचायचं, त्याच्यामुळं उशीर झाला.
हम्म.
तर असू द्या, हा उद्या सकाळनं जायचं ते. चला तर इकडं माझ्या आत्या पण आलेली आहे बरं का. तुम्हाला सगळ्यांची काय ओळख करून देते. होय, इकडं बबू आहे, ही आत्याची मुलगी आहे. होय बबू, काय म्हणते मग? <laughs> तर आले ते सगळे मुंबईवरून आले सगळे. आत्या पण मुंबईलाच राहते आणि ही माझी आत्या आहे. होय, <laughs> आत्या म्हणते व्हिडिओ नको काढू माझा. म्हणजे आत्याला म्हणजे कसं असतं, पहिल्यांदा सुरुवात नसते त्याच्यामुळे बोलायचं कळत नाही, पण हळूहळू माझ्यासारखं बघ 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 चालूच असतं. तर असू द्या. बऱ्याच जणांनी कमेंट पण केलं त्या आत्या तुझी कुठे आहे काय, तर ही माझी आत्या आहे, ही मुंबईला राहते आणि आता भेटायला, बाळाला भेटायला आली खास करून. होय, बाळ झाल्यापासून कसं येणंच झालं नाही त्यांना, मग आता म्हणल्या सगळी यायच्यात म्हणून आलत्या. जा की. आणि ती कुणाकडे जाय नाही, बाळ कुणाकडे जाय नाही. तिकडं बहीण पण आली माझी, तिला पण दाखवते. इकडं आहे तर मिक्सर चालू आहे म्हणून स्टॉप केला. इकडं बघ, ही माझी छोटी बहीण नसून मोठी बहीण आहे.
छोटी बहीण नसून मोठी बहीण आहे.
<laughs> मोठी बहीण आहे. तर ही माझी मोठी बहीण आहे. हिचं लग्न नाही झालं अजून, माझंच झालंय. होय, ती तिकडं मुंबईला आहे, मी गावाकडे होती. आणि नाते लगात जमलं ती केलं, ती नाही अजून शिकायचं म्हणते, आहे का नाही? ग्रॅज्युएशन झाले कम्प्लीट. आता बघू काय करते काय नाही. तुम्हाला सगळ्यांना तर माहिती आहे. इकडं आहे नाही तर आईचं चाललंय वाटण करायचं होय, कारण की लाईट गेली. ती लाईट जर परत ना गेली म्हणजे गेल्यावर यायचीच नाही. तर बाय सगळ्यांना. ते टाकते त्याच्यात, कारण की उशीर झाला.